आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे वेगाने येणाऱ्या रेल्वेखाली झोकून देत येथील दाम्पत्याने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. अपत्यप्राप्ती होत नसल्यामुळे या दाम्पत्याने आपली जीवनयात्रा संपवल्याची चर्चा आहे. दरम्यान या प्रकरणी घोटी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी नाशिकहून इगतपुरीकडे जाणाऱ्या लोहमार्गावर धावत्या रेल्वेखाली दिनेश देवीदास सावंत वय अडोतीस व त्यांची पत्नी विशाखा दिनेश सावंत वय तेहतीस यांनी आत्महत्या केली. देवीदास देवाजी सावंत यांनी घोटी पोलिसांना खबर दिली. पोलिसांनी पंचनामा करत घोटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती बोराडे, परीक्षित इंगळे तपास करीत आहेत. दिनेश सावंत हे इगतपुरी येथील महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीत कायमस्वरूपी म्हणून कामाला होते. मूल बाळ होत नसल्याने या दाम्पत्याने टोकाचे पाऊल उचलल्याची चर्चा होत आहे. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.